सद्गुरू श्री वामनराव पै शिक्षण संस्थेचे Chandrabhaga college of pharmacy, admission open for D Pharm and B Pharm, hostel आणि मेसची सुविधा उपलब्ध. ठिकाण संग्रामनगर, कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नऊशे ब्याण्णव तीनशे आठ चव्वेचाळीस चव्वेचाळीस. उपलब्ध सुविधा: माफक fee, C C T V, twenty four by seven security.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
काय रे भाऊ, सुभाषरावच्या जागरण गोंधळे परडी आली हाताव सुभाषरावच्या, आणि त्यामुळं थापणूक करायची या.
सुभाषराव
माझ्याकडे नियोजन आहे सगळं.
कुठं आमच्यात काय जागरण गोंधळ परडे हातावर आली काय सांगताय चुकीचं?
अहो सुभाषराव, मी बोलतोय तेवढं ऐकून घ्या राव. आपल्याला हेतू साध्य करून घ्यायचा. तुम्हाला ऐकलं काय?
आपल्या दोघांना अर्धा किलो मटण घरी आणलं, तुम्ही अख्खा गाव गोळा करताल जागरण जागरण म्हणून.
म्हणा तरी नुसतं सुभाषराव.
आम्हाला वाटत नाही का अध्यक्ष? हो, माझं वावर घाण ठेवलं मी, सगळी पतसंस्था भरल्या सगळं, मला वाटत नाही का संजू शेठचं नाव लाव कांबळेश्वरचे सरपंच म्हणून?
उपसरपंच करतो म्हणून सांगितलं, सरपंचाचा काय विषय?
ऐका ऐका अध्यक्ष, दिला त्यांना.
तुम्ही बोलायचं नाही.
थांबा तुम्ही,
तुमचा बी.
सांगा राव त्यांना समजून.
अहो, तुमच्यातले तुमच्यात बांधताय संजबा. चार वर्ष सरपंचांनी चांगलं काम केलं, आता एका वर्षाने तुम्ही काय दिवं लावणार आहे सांगा की.
अगं अकाउंट मधनं पैसे काढतात ते पन्नास पन्नास हजार रुपये बाईवर उधळतात ते.
बाई
अगं मी पण देतोय.
बघा बघ, मला ती सुद्धा सांगितलं नाही, म्हणजे पप्पांकडे सुद्धा पैसे काढतात ते.
अगं पण मला सांगते ती, माझं सामाजिक काम आहे, मला देवदेवर्षणाला जायचं आहे, मला मित्रांना मदत करायची आहे.
लय मोठा समाज सुधारक होणार
माझ्या म्हण एखादी एकदा तर म्हणला माझ्या मित्राच्या आईचे किडनीच ऑपरेशन आहे, मी पन्नास हजार दिले.
बाई एवढं खोटं बोलायला लागलं तर जावई.
बघून तुला मला वाटतंय गार गार ग. आईला परत ती चालेल. ए ए ए काय रे, ए कुत्र्या, काय रे लिंक तोडतो काय माझी मूर्ख माणसा?
अयो, घाबरलो की सापागत दिसलं राव
म्हणून माझ्यावर टाकलं वय. बस बाळ्या, अशी चेष्टा करत जाऊ नको, एखाद्या दिवशी मराला एखादा आटा घेऊन.
अहो, टायमिंग बेल्ट आहे गाडीचा.
हा लावणीचा कार्यक्रम आणायचा आहे, तो कोणता कार्यक्रम चांगला आहे बरं आता सध्या लावणीचा?
विचारा मामालाच, आता कुठं नाच सुटलाय.
हा, मला विचारा, जणू काय मी तमाशात तुमतो घेऊन उभा होतो, हा? कशा डोलकी वाजवत होतो. अरे विचारायचं असलं तर माझ्या जावायला विचारा की. हा सदान कदा तो पडलेला असतो बघ तमाशाच्या छावणीमध्ये, त्याला विचारा की.
मामा जावाय नीट नीट सांभाळतो का पोरीला?
सांभाळतोय.
नक्की?
हो.
नाही तर काय करायचं, वहिनींची बॅग भरून डायरेक्ट जाऊन दे तिकडं.
हिमाचन होणार नाही.
ना ना
नाही होणार. का होणार नाही? खानदानीच ते खानदानीच. ते तसलं आमचे स्वतःचे माझे स्वतःचे तर उद्या नाही, मग जगाची कशी बी असून द्या.
म्हणजे पोरीच्या संसारात ढवळाढवळ करायची नाही.
कशा करता? परमेश्वरांनी गाठी बांधल्या दोघाच्या.
मग ज्या दिवशी दिली त्या दिवशी
नेली.
माझ्या लक्षात आलंय, मामा पण आल्यात आणि मामा तुमच्यापाशी काहीतरी म्हणलं तर तुमच्या दोघींच्या डोक्यावर परिणाम झालाय.
आमच्या नाही परिणाम झाला, तुम्ही माझ्या नवऱ्यावर परिणाम केलाय.
परिणाम तुमच्याच डोक्यावर झाला असेल.
बघ की परिणाम झालाय, परिणाम झालाय, माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर परिणाम केला आणि मला शिकवताय तुम्ही.
लावणीपासून रामभाऊला आणि सुभाषरावला कोणी लांब नेऊ शकत नाही.
हो हो,
असा जे आता धिंगाणा घालणार आहे लावण्यांचा, बघाच तुम्ही.
बघ बघ, तिथं अशीच अशीच नाचून आली असतील. तुम्ही जाता का नाही आता?
मामा काय झालंय? मामा अ मामा
आता
तू
थांबा थांबा
तू टिटवे, तू फोन उचललास किती जा तू फोन.
ह्यासनी काय झालंय?
मामा थांबा.
जा बघू, दोन दोन मिनिट दोन मिनिट मला ऐकू मला ऐकून घ्या.
हे बघ, हे असलं कसं आहे बघितलं का?
तुमच्या सुखी संसारामध्ये राख रांगोळी करायला लागलास का तू?
मामा.